आणि व्हिडिओ बनवणं हे एक असं नाही आहे यूट्यूबला काय फ्युचर आहे, करिअर आहे अशा उद्देशानेच नाही करत आहे, जेणेकरून एक आमच्या मेमरी स्टोअर होत आहेत. आता फॉर एक्झाम्पल जे पण मी काही गेल्या वर्षभरात पिकनिक्स केला, जे पण केलं ते माझ्या सगळे यूट्यूब चॅनलवरती आहे. फॉर एक्झाम्पल जुन्या.
पूर्ण लिफ्टेपर्यंत. हा, ठेव चल.
धाकाखाली काम करीत असता माझे पोरगेपण विसरले जाई. दूर असली तरी माझी मावशी, ती सौ. इंदुमती घाटगे हिचा आधार वाटे. आज दोघींनीही आठवण तीव्रतेने होते. दोघींचीही आठवण तीव्रतेने होते. श्री. एन. एन. शिंदे यांसारखा सोबत मिळणे कठीण. कधी मोठ्या वयाच्या अधिकाऱ्याने तर कधी प्रसंगी महत्त्व मित्राच्या तर कधी प्रसंगी मित्र मित्रत्वाच्या स्नेहभावनेने माझ्या लिखाणात खंड पडू नये म्हणून ते सदैव दक्ष राहत. किंबहुना त्यांच्या प्रेमामुळेच हे मोठे काम एवढ्या लवकर पुरे झाले. या चार वर्षाच्या कालखंडात मला लिहायला स्वस्थ स्वस्थता मिळाली. माझ्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी श्री. रामभाऊ मराठे, नानासाहेब हेरवाडकर, विश्वनाथ शहापूरकर, भाऊसाहेब बेर्डे, आर्टिस्ट आर्टिस्ट रवा पाठक.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी एक मराठी यूट्यूबर आहे. मला मराठीमध्ये व्हिडिओ बनवायला आवडतात आणि ती माझी मातृभाषा आहे. सो मला मराठीत आवडतं की मी काहीतरी यूट्यूबवरती मराठीमध्ये टाकते आहे. सो मी असं नॉर्मली daily Vlogs टाकत असते आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडले तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं ही तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट असेल, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एक तुमच्या सबस्क्राईबने माझा एक सबस्क्रायबर वाढेल, एक वॉच माझा व्हिडिओ वॉच करणारा माणूस वाढेल आणि माझे व्हिडिओ चांगले असले तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा.
आणि व्हिडिओ बनवणं हे एक असं नाही आहे यूट्यूबला काय फ्युचर आहे, करिअर आहे अशा उद्देशानेच नाही करत आहे, जेणेकरून एक आमच्या मेमरी स्टोअर होत आहेत. आता फॉर एक्झाम्पल जे पण मी काही गेल्या वर्षभरात पिकनिक्स केला, जे पण केलं ते म्हणजे सगळे यूट्यूब चॅनलवरती आहे. फॉर एक्झाम्पल जुन्या ऑफिसच्या पिकनिकला वगैरे आम्ही गेलेलो किंवा आम्ही कुठेही जातो, आम्ही दोघं नवरा बायको पण कुठे गेलो तरी आम्ही त्याचा व्हिडिओ बनवून अपलोड करतो आहे. सो आमच्या एक मेमरी स्टोअर होत आहे आणि एक मजा पण येते आहे मला पण असं काहीतरी इंटरेस्टिंग. म्हणजे एक आपण पहिला मी म्हणजे कॉलेजला नाही, जेव्हा जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करून मी जॉबला लागलेली तेव्हा पण मला होतं की जॉब जॉब जॉब. पण तेव्हा पण मी माझा एक फ्रेंड आहे त्याने मला इतकं म्हणजे त्याची एक फ्रेंड जायची स्विमिंगसाठी आणि माझी पण शिकण्याची इच्छा होती ते त्याला माहीत होतं. तर तेव्हा त्याने मला तिच्याशी कॉर्डिनेट करून म्हणजे त्याच्या ऑफिसच्या फ्रेंडशी कॉर्डिनेट करून मला ते स्विमिंगचा क्लास लावून दिला. आणि त्याच्यामुळे मी माझ्या म्हणजे एक असं होतं ना की आपण आता ऑफिस करतो आहे, I know ते आपल्यासाठी करतो आहे, फॅमिलीसाठी करतो आहे. आपलं ऑफिस जॉब हे फक्त आपण आपल्यासाठीच नसतो करत, ऑफ फॅमिलीसाठी म्हणजे सगळेजण ओव्हरऑल आपल्या अवतीभोवती जेवढे लोक आहेत, आपली जेवढी लोकं आहेत त्यांच्यासाठी आपण करत असतो. पण एखादी ॲक्टिव्हिटी दिवसातून तुम्ही स्वतःसाठी केलात तर तुम्हाला असं वाटतं की मी माझ्यासाठी काहीतरी करते, माझ्यासाठी जगते. म्हणून म्हणजे तेव्हा माझ्यासाठी स्विमिंग अशी ॲक्टिव्हिटी होती की मी गेली, पोहायला शिकली आणि मला त्याचा आता अभिमान वाटतं की माझी इच्छा होती की की स्विमिंग शिकायची तर मी शिकली. आणि आत्ता आत्ता माझ्यासाठी असं आहे की म्हणजे ठीक आहे, आता लग्न झालं आहे, सगळं संसार आहे, ऑफिस आहे, सगळं काय आहे, मग त्याच्यातून यूट्यूब ही माझ्यासाठी अशी ॲक्टिव्हिटी आहे की ती मी माझ्यासाठी करते आणि मला खूप आवडतं आहे ते करायला. आणि त्याच्यामध्ये माझ्या घरचे पण मला सपोर्ट करत आहेत. माझा नवरा माझा नवरा तर असं की तो त्याचा असा स्वभाव आहे <coughs> की तुला आवडतं आहे ना तू कर. त्याने कधी असं बोललं नाही आहे की हे काय, कशाला तुला लोकांसमोर जायचं आहे वगैरे, असं काहीच नाही आहे त्याचं. त्याचं इवन असं असतं की मी थोड्या दिवसापूर्वी त्याला बोलली की हां मी आत्ता थोडं चेंज करते ड्रेसिंग स्टाईल वगैरे, कुर्ती लगेच ठेवते. तर त्याचं असं होतं की नाही, तू का चेंज व्हायचं आहे तुला, तू जशी आहेस तशीच राहा आणि तशीच मला आवडतेस आणि तू कोणासाठी चेंज झालेला किंवा काही केलेलं मला आवडणार नाही. सो तो मला असा खूप गोष्टींमध्ये सपोर्ट करतो आणि हे यूट्यूबमध्ये तर मला करतोच आहे तो सपोर्ट. म्हणजे माझ्यासाठी आत्ता थोडं जॉबचं त्याला संडेला वगैरे टाईम नाही मिळत आहे, गरम होतं आहे, फॅन बंद आहे तर आता त्याला टाईम वगैरे नाही भेटत आहे, तर तो आम्हाला फिरायला जायला नाही वेळ मिळत आहे. पण जेव्हा मी यूट्यूब चालू केलं तेव्हा तो माझ्यासाठी म्हणजे आम्ही विरारमधले सगळे छोटे छोटे स्पॉट फिरत होतो. ते त्याला असं मला असं daily Vlog बनवायचा कॉन्फिडन्स नव्हता आम्ही, कारण की असं होतं ना की कोण बघणार आपल्याला.
कारण की आपण नवीन आहे, आपला फेसच नवीन आहे. आता काय, आता पण काय माझे जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, तीनशे साडेतीनशेच आहेत, पण ठीक आहे तेवढे आहेत, मला माहिती आहे तेवढी पण लोकांमध्ये मी चल साडेतीनशे लोकं तरी मला ओळखतात आहेत ना. मग मी डेली ब्लॉगिंग थोडं चालू केलं, कारण की ते पॉसिबल होत नाही की आपण प्रत्येक वेळेला फिरायला जाऊ आणि मग तिकडचे व्हिडिओ बनवू. तर मला असं मग मला यूट्यूब होतच नव्हतं, तर मी ठरवलं की डेली व्लॉग्स बनवूया. मग डेली व्लॉग्समध्ये पण ते लोकं मला सपोर्ट करतायत, माझा नवरा, माझा दीर, ते लोकं असे कधी बोलले नाहीत की तू हे टाकू नको, ते टाकू नको, असं का करतेस, किंवा म्हणजे सासरची माणसं एवढी कोऑपरेटिव्ह आहेत माझी, त्यांनी कधीही माझ्यामध्ये आले नाही आहेत, माझ्या कपड्यांमध्ये नाही आले आहेत, मी काय घालते किंवा मी कोणाशी बोलते वगैरे हे सगळं नाही. एवढे छान त्यांचे म्हणजे टचवूड खूप छान फॅमिली मला भेटली आहे. कधी ते लोकं म्हणजे असं एक सून म्हणून असं नाहीच वागवलं आहे मला. इवन आम्ही घरी कामं करताना पण तुम्ही डेली व्लॉग्समध्ये बघितलं असेल की सगळेजण सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये असतात. असं नाही आहे की मीच केलं पाहिजे. जर का मी एक काम करते, मी टिफिन बनवते, तर ते लोकं बाहेरचं आवरत असतात किंवा काय नाही काहीतरी असं असतं. आणि असं फक्त जेवण बनवणं हेच घरात काम नसतं किंवा कपडे धुणं किंवा हेच कामं नाही आहेत, खूप कामं असतात. एकूण एक गोष्टीला एखाद्याने एक हात तरी लावला ना तरी असं होतं की किती फरक पडतो. म्हणजे तुम्ही मी पण मी सगळ्यांनाच बोलेन की तुम्ही एक काम करा घरातलं, जर का दहा माणसं आहेत घरात तर दहा कामं होतील. एक काम केल्याने, प्रत्येकाने एक काम केलं तर दहा कामं संपतायत. सो असा विचार करून करा. आणि माझ्या घरचे तसेच आहेत, टच वूड. आणि मी खूप अप्रिशिएट करेन त्यांना की माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी साथ दिली. आणि मी जर का आज अशी खुश आहे, म्हणजे जे पण आहे मी खूप खुश असते. मला असं फॅमिलीचं माझ्या टेन्शनच नाही आहे की घरात कटकट चालू आहे किंवा काय. आणि माझं असं चल कधी घर आहे म्हटलं तर काय नाही काहीतरी गोष्टी होतात, पण ते आपण थोडंसं बोलून क्लिअर केलं की मला तुझी ही गोष्ट नाही आवडली आहे, पण ॲट the next day आपण ते विसरून पुन्हा आपण बोलायला चालू केलं पाहिजे असं मला वाटतं. सो मी भाषण नाही देत आहे, जे मला वाटलं, आणि हे मी ठ बोलायचं ठरवलेलं पण नव्हतं, फक्त मी अशी <laughs> व्लॉगची स्टार्टिंग करणार होती, गुड मॉर्निंग अँड ऑल, पण ते निघालं सगळं फ्लोमध्ये आणि चल निघतात गप्पा ऑटोमॅटिकली निघतात, तर म्हटलं करूया कंटिन्यू. सो से स्टेट येऊन आज आहे संडे आणि आम्ही आता थोडं बाहेर फिरायला फिरायला इन the sense म्हणजे सिद्धांची मावशी आहे, तिच्याकडे आम्ही बराच टाईम गेलो नाही आहे. परत माझी एक मैत्रीण आली आहे तिच्या लाईक बेबी शॉवर करून तिच्या मम्मीकडे, तिला भेटायचं आहे. आणखी असे एक दोन ॲक्टिव्हिटी आहेत तर मला आम्हाला करायच्या आहेत. सो बघूया काय काय होतं आजच्या दिवसात, जेवढं ठरवलं आहे तेवढ्या गोष्टी होत आहेत की नाही ते बघूया. आणि अजून एक बोलेन, जो हा माझा स्वभाव आहे असा बिनधास्त एकदम काय होईल ते बघू असं, तो जो स्वभाव आहे तो माझ्या पप्पा मम्मींमुळे आहे. त्यांनी पण मला कधी असं हे तू हे नको करू किंवा हे नको करू असं त्यांनी त्यांनी पण कधी मला रोखलं नाही.
तुला वाटतं ते कर, तू हे कपडे नको घालू किंवा काय काय नको करू, कोण काय बोलतील. इवन माझे मम्मी पप्पा लग्नाच्या बाबतीत पण खूप खूप असे फ्री होते की हां तुला तू खुश असशील ना तिकडे कर. आणि मी ऑब्व्हियसली मी लग्न केलं आहे तर माझ्या म्हणजे मीच सजेस्ट केलेलं माझ्या घरच्यांना की मला ह्याच्याशी लग्न करायचं आहे ना. तेव्हा पण त्यांनी माझी साथ दिली. माझ्या मम्मीने माझ्या पप्पांना सांगितलं की बाबा ती खुश असेल त्याच ठिकाणी तिचं लग्न झालं पाहिजे. उद्या आपण तिला खूप मोठ्या ठिकाणी लग्न करून देऊ पण तिकडे ती खुश नसेल तर त्याला काय अर्थच नाही. सो माझ्या मम्मी पप्पांचे असे विचार होते. त्याच्यामुळे जर का आज माझा नवरा सिद्धांत मला भेटला आहे तर ते माझ्या मम्मी पप्पांमुळे पण त्यांनी माझ्या माझ्या विचारांना त्यांनी ॲक्सेप्ट केलं की मला खुश ठेवणारा मुलगा पाहिजे, पैसे वगैरे तर ठीक आहे. म्हणजे मला माहिती आहे की माझ्या पप्पांनी मला मम्मी पप्पांनी मला इतकं शिकवलं आहे की मी माझ्या पायावर उभी आहे. तर तसं मला म्हणजे मी असं बघताना ऑब्व्हियसली सिद्धांत छान कमवतो आहे, पण असं नाही आहे की एकदमच असं एकदम रिच फॅमिली पाहिजे आणि त्यांच्यातच राहायचं आहे वगैरे असं काही नव्हतं माझं. मला असं होतं की मी खुश असेन त्या ठिकाणी मला राहायचं होतं. आणि माझ्या मम्मी पप्पांनी पण तेच विचार केला की ती खुश आहे ना, चल ठीक आहे. त्यांनी मग असं नाही विचार केला की ह्याच जातीचा पाहिजे किंवा काय. त्यांनी माझी खुशीच बघितली आणि हे आता पण मी त्यांना ॲप्रिशिएट करेन की त्यांच्या ह्या विचारामुळे आज जर का माझं इतकं चांगलं चालू आहे तर त्यांच्यामुळे चालू आहे. So thank you. आम्ही इकडे वैशा आम्ही इकडे वैशालीच्या घरी Surprise व्हिजिट दिलेली आहे.
झोपले.
हां, सो आता बऱ्याच लोकांना माहिती आहे की Adiwasi hair oil चं ते ऑनलाईन फ्रॉडमुळे आता त्यांनी शॉप्स टाकले आहेत. तर I think Borivali आणि दादर आणि हे थर्ड शॉप विरारमध्ये आहे, मुंबईमधले. तर खूप गर्दी होती आणि हे शॉप त्यांचं मुं विरारला संजीवनी हॉस्पिटलच्या जवळ आहे. तर आम्ही गेलेलो ॲक्च्युली ते ऑइलसाठीच.
पूर्ण लिफ्टेपर्यंत हा घे चल. One two three go.
वा, आला आला आला.
फिरला.
आला रे आला, आला रे आला.
असं तू पण फिरव.
तो ओबाड पण दाखव ना कसं.
असं फिरव.
गेला गेला गेला.
असं नाही.
व्हिडिओ हा घे.
माझी आणि वहिनींची रेस आहे भोवऱ्याची. हां चलो, वन टू थ्री स्टार्ट.
ढिंग चिका ढिंग चिका.
आता मी ब्लू
अरे अरे, don't go there.
आता मी काय करणारच नाही बघा.
काढ त्याला बाहेर काढ थोडे, हळूहळू हळू. हा, सोड सोड, रशी सोड, रशी सोड, रशी सोड.
त्याला असं बाजूला काढ, बाजूला काढ.
हा, बाजूला काढता येते हा.
मेरा पहला जाएगा ना?
आंटी का पहले जाएगा.
मेरा पहला जाएगा. वो क्या जान निकल रही है.
नाही नाही, तो गेला, तो गेला.
तो गेला.
बघू तर ते. हे दोघं पण मारायला आले बाबा.
आंटी का पहले जाएगा.
दोघं पण मारायला आले.
श्रुतिका हरली.
चालू, बोल.
हा, आता माझा कॉम्पिटिटर चेंज झालाय. थांबा अनु. आता माझा कॉम्पिटिटर चेंज झालेला आहे. आता अनु, अनु इकडे चल, असं उभा राहा. कॉम्पिटिटर.
पाठ कर तिच्याकडे.
पाठ कर ना अनु.
पाठ कर.
आता आमच्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे.
तू इकडे तोंड दाखवशील.
सो बघूया कोण जिंकते.
केसी आता आटपला.
आई बोलते केस आटपला. वहिनीचे आटपलेले तेव्हा.
घे, चालू. हा.
ए,
गेला गेला गेला.
ए ए, don't come here. अरे अरे.
मार,
आंटी का पहले जाएगा.
घे बाजूला.
श्रुती, साईडला तर घे थोडा हळूहळू.
गेम भोवऱ्याचा हरलेली आहे आणि विनर is
कसं? कसं म्हणता?
हात जली घे.
खाली घेत आहे. ओ अँड the successful attempt. वा वा.
बरोबर आलं.
अनु आणि अनुता अन काय अनिरुद्ध रिकामे आणि सिद्धांत महागावकर. So one two three go. आणि सिद्धांत महागावकर हरलेले आहेत. One two three go.
अरे काय चालू?
आणि सिद्धांत महागावकरांचा भोवरा उलटा पडले.
आई बाबा, तुम्ही बहिणीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही छोटासा जरी दागिना दिला ना, तुम्ही माझ्यासाठी तो लई मोठा.
करून दे ना.
आता कसा बरं?
मम्मी.
आता आम्ही जेवून वगैरे घरी आलेलो आहोत वहिनींकडून. सो वहिनींकडून म्हणजे आम्ही सिद्धांच्या मावशीकडे गेलेलो. सो हा ब्लॉग आता इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टिल then खुश रहा, हसत राहा. आणि जे मी संडेसाठी प्लॅन केलेले आहेत ते सगळे माझे प्लॅन सक्सेसफुल झालेले आहेत. मी ज्या ज्या प्लेसेसवरती जायचं ठरवलेलं त्या सगळ्या प्लेसवरती जाऊन आलेली आहे. मी माझ्या फ्रेंडला भेटायला पण गेलेली, नेहाला, पण ती माझं लक खराब की ती गेलेली सासरी तिच्या. सो मला ती भेटली नाही, तर मला आता नेक्स्ट टू नेक्स्ट संडेला परत जावं लागेल तिच्याकडे.